राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत सोलापूरच्या प्रथमेश कस्तुरे आणि आदित्य निकते या दोघांची निवड करण्यात आली असून यानिमित्त त्यांना पुढील यशासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
रुद्रपूर, उत्तराखंड इथं होणाऱ्या एकोणीसाव्या कॅडेट राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेसाठी सोलापूरच्या दोन खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. दादर, मुंबई इथं झालेल्या राज्यस्तरीय तलवारबाजी ईपीमध्ये वैयक्तिक प्रकारात बी एफ दमाणी हायस्कूलच्या प्रथमेश अमित कस्तुरे यानं रौप्य पदक तर आदित्य नितीन निकते यानं कांस्य पदक प्राप्त केलं. त्यामुळे त्यांची निवड दिनांक आठ ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणाऱ्या एकोणीसाव्या कॅडेट राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. हे दोन्ही खेळाडू ऑल स्टार फेन्सिंग क्लबचे असून त्यांना पवन भोसले, वेदांत पवार, सोहम साठे यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. या यशस्वी खेळाडूंचा महाराष्ट्र राज्य तलवारबाजी संघटनेचे उपाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष प्रकाश काटुळे, संघटना सदस्य राजेंद्र गोटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या खेळाडूंचं जिल्हा सचिव प्राध्यापक दीपक शिंदे, सदस्य जितेंद्र पवार, अनिल पाटील यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.